अंगणवाडी सेविकांचे जिल्हा कचेरीवर भर पावसात आंदोलन, निदर्शने करत शासनाचा निषेध, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. तर पाहूया बातमी सविस्तर. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करू, त्यांना पेन्शन ग्रॅज्युटी तात्काळ लागू करावी या मागणीसाठी सु अंगणवाडी सेविकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. यावेळी भरपावसात निदर्शने करून शासनाचे लक्ष वेधण्यात प्रयत्न केला. अंगणवाडी सेविका मदतनीस पर्यवेक्षिका कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले. राज्यात एकात्मिक बालविकास सेवा योजनेत सुमारे एक लाख अंगणवाडी सेविका व एक लाख मदतनीस असे एकूण दोन लाख महिला कर्मचारी काम करत आहेत. शासकीय अथवा निमशासकीय कर्मचाऱ्यांपेक्षा जास्त काम या कर्मचाऱ्यांना आहे. मात्र शास शासकीय योजनेचा कोणताही लाभ त्यांना दिला जात नाही. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कमी मानधन दिले जात आहे. त्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करावा असा प्रश्न कर्मचाऱ्यांना पडला आहे. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पूर्ण वेळ काम देऊन शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा लागू करावा. शासकीय दर्जा मिळेपर्यंत अंगणवाडी सेविकांचे मानधन पंचवीस हजार तर मदतनीसांचे मानधन अठरा हजार रुपये दरमहा करावा. याशिवाय पेन्शन, ग्रॅज्युइटी, भरपगारी रजा मंजूर करावी. पर्यवेक्षिका पद भरती तत्काळ सुरू करावी. सेवानिवृत्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्ती लाभ देण्यात यावा. तसेच महागाई भत्ता लागू करावा. मोबाईल रिचार्ज रकमेत वाढ करावी. यासह अन्य मागण्यांसाठी संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात संजय मापले, रतन गुजर, सुधीर गारोडे, सुभाष हिंगासपुरे, शालिनी देशमुख, चंदा नवले, रेखा गुंबळे, विमल बोरकुटे, वंदना धाकडे, लता दहातोंडे, मंगल विघळे मंगल विधळे, करुणा तायडे, पाली थोरात, उज्ज्वला खवसे, मनीषा गावडे, उज्ज्वला गावडे, अर्चना कविटकर, शुभांगी उपम, कल्पना बंगरे, आरती निमकर, क्रांती गावडे, शिल्पा काळे, विमल देशमुख यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.